स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींसाठीच्या हालचालींना आता वेग आलेला आहे. त्यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिलेले आहेत. अ, ब आणि क या वर्गांमध्ये महानगरपालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश सरकारकडून देण्यात आलेत आणि यामध्ये पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वसई, विरार, छत्रपती संभाजीनगर आणि कल्याण डोंबिवली सारख्या महापालिकांचा समावेश आहे. राज्यामध्ये गेल्या तीन ते चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. त्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानंतर आता त्यासंबंधी हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. या निवडणुकीसाठी प्रभाग रचना करण्यासंदर्भात राज्य सरकारनं आदेश दिले. तर मनपांचे तीन वर्गात प्रभाग रचनेचे आदेश राज्य सरकारकडून देण्यात आलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या घोषणेनंतर लगेचच आता कामाला देखील सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारनं हे महत्त्वाचे आदेश दिलेत. ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई अशासारख्या अनेक महापालिकांच्या प्रभाग रचनेचे आदेश देण्यात आलेत. अ, ब, क आणि अशा तीन वर्गांमध्ये ही प्रभाग प्रभाग रचना करावी लागणार आहे.
Zee चोवीस तास.